सहकार चळवळीचे जनक, शेतकऱ्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीस आयुष्य वाहिलेल्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा अहिल्यानगर येथे भव्यदिव्य वातावरणात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन के ई एल अभिमत विद्यापीठ बेळगाव कर्नाटकचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर नितीन एम गंगणे यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनी विखे पाटील होत्या. यावेळी ग्रामीण भागात मेडिकल कॉलेज उभारणे हे मोठे आव्हानात्मक काम आहे. संस्थेने हे कार्य प्रामाणिकपणे सांभाळून गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा आदर्श निर्माण केला आहे. येत्या काळात ही संस्था विद्यापीठ म्हणून कार्य करावी अशी अपेक्षा कुलगुरू डॉक्टर नितीन गंगणे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करताना शिक्षणाच्या वटवृक्षाची पायाभरणी करणारे पद्मश्री विखे पाटील यांचे दूरदर्शी विचार आजही मार्गदर्शक आहेत. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या सहवासामुळे जीवनात शिस्त आणि कार्यतत्परता आली. आजच्या पिढीला हे प्रेरणादायी ठरावे असे अध्यक्षस्थानीय भाषणात शालिनी विखे पाटील यांनी नमूद केले आहे.
सहकारी साखर कारखान्याचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आज जो काही कार्यक्रम आपण गुणवंत विद्यार्थ्यांच्या पारितोषिक वितरण सोहळा घेतलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी ज्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आपण इथं बोलवलेलं आहे असे आपले के एल ईच्या अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय डॉक्टर नितीनजी गंगणे साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या विखे पाटील फाउंडेशनचे विश्वस्त माननीय डॉक्टर वसंत डॉक्टर ॲडव्होकेट वसंतराव कापरे सर, तसेच सौभाग्यवती आरती गंगणेताई, आपले कार्यकारी मंडळाचे सदस्य माननीय यू एस कदम साहेब, तसेच दुसरे सहकारी माननीय सुभाष भंगेले साहेब, आपले फाउंडेशनचे सेक्रेटरी माननीय पांडुरंग गायकवाड सर, आपल्या वैद्यकीय महाविद्यालयाचे संचालक माननीय डॉक्टर अजित देवटे सर, आपले टेक्निकल डायरेक्टर माननीय सुनील कलापुरे सर, प्रशासकीय अधिकारी माननीय डॉक्टर आर के पडळकर सर, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, वेगवेगळ्या कॉलेजचे सर्व प्राचार्य, सर्व शिक्षक शिक्षिका, तसेच सर्व आपल्या कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, सर्वात प्रथम आपल्याला सर्वांना गणेश उत्सवाच्या आणि ज्यांना पारितोषिक मिळालं सर्व शिक्षकांचं विद्यार्थ्यांचं मनापासून मी अभिनंदन करते. कारण आज सुंदर असा कार्यक्रम गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपण आज घेतलेला आहे आणि आठ ते नऊ तास प्रवास करून आपले कुलगुरू माननीय गंगणे साहेब आपल्या ह्या पारितोषिक वितरणासाठी इथं हजर झालेले आहेत. आपल्या सर्वांतर्फे त्यांची मी मनापासून दोघांचेही सपत्नीक मनापासून आभार मानते.
कारण की बेळगावचा प्रवास एवढा सोपा नाही. आठ ते नऊ तास प्रवास करणं हे डॉक्टर सुजय विखे पाटील आणि सुप्रिया विखे पाटील हे दोन्ही मुलं बेळगावला के एल मध्ये शिकत असल्यामुळे जाताना आणि येताना किती त्रास होतो हा त्रास मी जवळून अनुभवल्यामुळे निश्चितच डॉक्टरांचे त्यांचे मनापासून आभार मानते. कारण शेवटी एवढा लांबचा प्रवास करून आपण शिर्डीला गेला, शिर्डीवरनं परत आमचा हा नगर मनमाड जो हायवे आहे याची परिस्थिती आपल्याला जवळून बघायला मिळालेली आहे. तरीही आपण कोणत्याही गोष्टीला न कंटाळता एकदम फ्रेश मूडमध्ये आपण इथं आलेला आहात. आणि आपला बायोडाटा आपल्या सरांनी जेव्हा वाचला तेव्हा एवढे सर्व डिग्री आपल्याला मिळत असून सुद्धा आपले पाय जमिनीवर आहे हे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. कारण आम्ही बघतो मुलांना नुसते पीएच डी झाली, डॉक्टर झाले तरी आमचा आनंद गगनात मावेनासा होत असतो. आनंद व्हावा, परंतु माणसातला मीपणा आणि अहंकार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत अशी मोठी व्यक्ती घडत नाही हे आपल्या समोर उदाहरण आहे. आज पद्मश्रीच्या नावाने जर काही पुरस्कार आपल्या म्हणजे दरवर्षी दिले जात असतात साहेब आपल्याला पद्मश्रीच्या नावाने, खरं तर नारळी पौर्णिमेचा त्यांचा जन्म आहे आणि मोठा कार्यक्रम आपल्याला प्रवरनगरला तिथे होत असतो आणि तिथीनुसार आपण नारळी पौर्णिमेला तिकडे साजरा करतो आणि दुसऱ्या तारखेनुसार आपल्या ह्या कॉलेजला साजरा करतो. कारण दोन्ही तारखा एकत्र आल्यामुळे दोन्हीकडे कार्यक्रमामुळे खूप धावपळ होत असते, म्हणून हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या पारितोषिकेच्या निमित्ताने आज आपण इथे घेतलेला आहे. सुंदर असे पारितोषिक देत असताना सर्वात जास्त आमच्या मुलींची संख्या आहे. मुलींचंही मनापासून आभार मानते, कारण शेवटी मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये भेदभाव न करता मुलगा जरी वंशाचा दिवा असला ती मुलगी सुद्धा एक घरातील पंथी असते, ती सुद्धा प्रकाश देण्याचं काम करते. आजच्या ह्या पारितोषिकांना आपल्याला समजलं असेल. आमच्या पद्मश्रीने जे स्वप्न बघितलं होतं की शेतकऱ्यांच्या मुलांनी शिकलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि आज जर आपण विचार केला के जी पासून तर पी जी पर्यंत आपल्या सर्व संस्था आपण सुरू केलेल्या आहेत आणि सर्वात जास्त महत्व आपण ग्रामीण भागातल्या शिक्षण संस्थेकडे आपण दिलेलं आहे. आज प्रवरेला सुद्धा के जी पासून तर पी जी पर्यंत सर्व संस्था आहे. सव्वाशेच्या आसपास शाखा प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आपण शाळेमध्ये काढलेला आहे. पद्मश्रीचे जे स्वप्न होतं की मोठ्या मोठ्यांची मुलं परदेशामध्ये जाऊन सिटीमध्ये जाऊन शिक्षण घेतात, परंतु आमच्या ह्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी ह्या संस्था ग्रामीण भागामध्ये काढलेल्या आहे आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी हे वाढवण्याचं काम तिथं केलेलं आहे. खरं वास्तविक पाहता मला सुद्धा मनापासून आनंद होतोय की मी सुद्धा एक प्रवरेची विद्यार्थिनी, माझी विद्यार्थिनी म्हणून माझंही शिक्षण तिथं झालेलं आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. जर ही शिक्षण संस्था त्यांनी काढलं नसतं तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांची मुलींची व्यवस्था निश्चितच झाली नसती, परंतु निवासी व्यवस्था असल्यामुळे निश्चितच आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या मुलींची सुद्धा शिक्षण झाले ज्यावेळेस आमचं गेट टुगेदर झालं सर, सर्वात पहिलं आमचं वेळ घाटामध्येच एक गेट टुगेदर झालं, नंतर आमचं लोणावळ्याला झालं, तिसरं गेट टुगेदर दिल्लीला झालं आणि चौथं गेट टुगेदर आमचं अमेरिकेला झालं. अमेरिकेसारख्या ठिकाणी सुद्धा आमचे तीन ते चार हजार विद्यार्थी तिथं मोठ्या संख्येने वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये स्वतः तिथं मालक होऊन हजर झालेले आहे. आणि ह्या माजी विद्यार्थ्यांचं गायडन्स आमच्या ह्या नवीन विद्यार्थ्यांना होत असतं. कारण शेवटी जे शिक्षणाचं जे ध्येय होतं, तो हेतू होता, ते निश्चितच हे पारितोषिक घेत असताना पद्मश्रीने बघितलेलं स्वप्न खरं ठरलं असं मला वाटत असतं. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपल्या सर्वांना आपलं भाषण ऐकण्याची सर्वांना संधी ती वाट बघत आहे. जास्त वेळ न घेता मी परत एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते.